विविध भारती पुणे ठळक बातम्या. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या दोघांनी आपल्या आयुष्याला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली असल्याची भावना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त नागपुरातील रेशीमबाग मैदानावर आयोजित कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून बोलताना माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज व्यक्त केली. या दोघांनी जोपासलेल्या सामाजिक एकता आणि समरसता या तत्वज्ञानाचा उपयोग राष्ट्रपतीपदापर्यंत पोहोचण्यास आपल्यासारख्या व्यक्तीला झाला असं कोविंद यांनी नमूद केलं. देश विदेशातील मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त पथसंचलन, शस्त्रपूजन आणि कवायतींचं सादरीकरण करण्यात आलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. पुणे विभाग पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकावर आधारित नव्यानं मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला असून मतदार नोंदणीची सुरुवात झाली आहे. एकही पात्र मतदार नोंदणीपासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घेण्याचे निर्देश विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले. अपर आयुक्त तुषार ठोंबरे यांनी सांगितलं की यापूर्वीच्या पदवीधर किंवा शिक्षक मतदारसंघाच्या मतदार यादीत नाव समाविष्ट असलं तरी आता पात्र मतदारांचं नव्या मतदार यादीत नाव समाविष्ट करावं असे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. बीएसएनएलचे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित सत्त्याण्णव हजार सहाशे मनोरे देशभरात कार्यान्वित करण्यात आले असून या अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यात नव्या एकशे अठ्ठ्याऐंशी मोबाईल मनोऱ्यांच्या उभारणीचं काम सुरू आहे. हे नवीन फोर जी तंत्रज्ञान कोकणातील अतिदुर्गम भागातल्या नागरिकांकरता अतिशय उपयुक्त ठरणार आहे. दिवाळीनिमित्त पुणे टपाल विभागानं अभिनव उपक्रम राबवला असून फराळाचे पदार्थ माफक दरांमध्ये परदेशात पाठवण्याची सोय केली आहे. कार्यबाहुल्यामुळे टपाल कार्यालयात येऊ न शकणाऱ्या नागरिकांसाठी घरी येऊन दिवाळी फराळाचं पार्सल घेऊन जाण्याची सुविधा उपलब्ध आहे. मागील वर्षी या उपक्रमांतर्गत पुणेकरांनी अंदाजे अठरा हजार किलो फराळ परदेशातील नातेवाईकांना पाठवला. अहमदाबाद कसोटीत प्रथम फलंदाजी करताना वेस्ट इंडिजच्या पहिल्या डावात उपहारापर्यंत पाच बाद नव्वद धावा झाल्या आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी आठ वाजता.